Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कल्याण व डोंबिवली परिसरातील शिक्षकांचा खासदार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिक्षकांसाठी केलेल्या उपाययोजना व अनुदान पेन्शन योजनासारख्या विविध योजना राबवत अठराशे साठ कोटी मंजूर केल्याने शिक्षक वर्ग महायुतीच्या सोबत असल्याचं महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष प्रशांत तुकाराम भांबरे यांनी जाहीर केले.
शिक्षक वर्ग म्हणून आज ज्या पद्धतीने कामं चालू आहे, तुम्ही भेट घेतलेली, नेमकं काय?
खरं तर एक सांगण्यास आनंद वाटतो की शिक्षकांचा आमदार शिक्षक झाला. ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणजे गेल्या वीस वर्षापासून ज्या शिक्षकांच्या खऱ्या अर्थानं पगारापासून वंचित होतं, अनुदान त्या ठिकाणी मागच्या शासनाने देत नव्हतं, मात्र सन्माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांनी मुख्यमंत्री साहेबांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली आणि सांगण्यास अभिमान वाटतो की साहेबांनी कोणत्याही प्रकारचा आढावडा न घेता अकराशे साठ कोटी मंजूर केले आणि सहासष्ट हजार महाराष्ट्रातल्या शिक्षकांची खऱ्या अर्थानं चूल पेटवली आणि त्यामुळे आज शिक्षक वर्ग ज्यांची चूल पेटवली ते सर्व माननीय महायुतीच्या सोबत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.